भोकरदन शहरात पाणी टंचाईमुळे नागरिकांचे हाल. भोकरदन शहरात पाणी टंचाईमुळे नागरिकांचे हाल होताना दिसून येत असून विकतचे पाणी घेऊन नागरिकांना आपली तहान भागावी लागत असल्याने आर्थिकचा भुर्दंड भरावा लागतोय. तसेच संबंधित विभागाने तात्काळ लक्ष देऊन पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी देखील शहरवासियांकडून करण्यात येत आहे.
नाव बिस्मिल्ला पठाण. मी नूतन कॉलनीमध्ये राहतो आणि आमचा पवित्र महिना रमजानचा चालू आहे आणि नगरपालिकेकडून आम्हाला पाणी पुरवठा होत नाही. काही काही लोक नगर हापशीवर रात्री दोन दोन अडीच अडीच वाजता, बारा वाजता पाणी भरायला रात्री जातात. दिवसामध्ये त्यांना उपवास असतात आणि काही काही लोक जे पैसेवाले ते पाण्याचा टँकर विकतचा घेऊन त्यांची तहान भागणं लावली आणि जे गरीब लोक आहे, रात्री बारा एक वाजता किंवा ज्यांना जसं वेळ भेटलं तसं ते हापशीवर जाऊन पाणी आणू राहिले. आणि आमचा रमजानचा पवित्र महिना, आता रमजान काय आठ दहा दिवस बाकी आहे. नगरपालिकेकडून दर महिन्याला किंवा पंचवीस वीस दिवसानंतर पाणी आम्हाला नळाला सोडण्यात येते आणि त्याच्यामध्ये ते पाणी फक्त अर्धा तास येतो, तिथलं पाणी आम्हाला पुरत नाही. आणि अधिकारी माननीय शिवसाहेबांनी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष देऊन आम्हाला आमच्या सणा सणाच्या अगोदर पाण्याची व्यवस्था करून द्यावी ही नम्र विनंती.